नमस्कार मंडळी, महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज करणार आहे पालकच्या वाफेवरच्या वड्या. ते कशा केल्या ते तुमच्याशी शेअर करून घेते. त्या अगोदर मी हे वाटण करून घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला आणि थोडंसं मीठ टाकलं. कांदा छान असा लालसर होण्यासाठी मीठ टाकलं होतं. मग नंतर टमॅटो, आलं, लसूण, खोबरं, धने आणि थोडेसे पांढरे तीळ, छान असा मसाला करून घेणार आहे मी तर. आणि तो भाजण्यासाठी ना थोडंसं तेल टाकलं, असं छान भाजून घेतला मसाला. आणि भाजून झाला ना तर मग प्लेटमध्ये काढला आणि थंड झाल्यानंतर त्याचं वाटण करून घेतलं. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. आणि हे वाटण करून घेतलं, मग कढई ठेवली, तेल गरम झाल्यानंतर तेजपत्ता टाकला आणि हे जे वाटण केलेलं आहे ना तुम्ही बघू शकता हे वाटण. आणि मग ते वाटण टाकलं त्याच्यामध्ये, छान असं हलवून घेतलं तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने वाफेवरच्या पालकच्या वड्यांची क भाजी करून पहा, खूप छान आणि खूप टेस्टी होते ही भाजी. मग ते झाल्यानंतर असं तेल सुटेपर्यंत हलवून घेतलं ना, मग नंतर तुमच्या घरामध्ये जे मसाले अवेलेबल असतील ना ते तुम्ही सर्व टाका. मी धना पावडर, मिरची पावडर, वर्षभरांचा मसाला टाकलेला आहे, किचन किंग मसाला पण टाकलेला आहे, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं होतं. नंतर जेवढं कालवण लागेल ना तेवढं पाणी ओतलेलं आहे. तोपर्यंत ते उकळी येईपर्यंत ना मी हे आता पीठ मळून घेणार आहे वड्यांचं. तर पालक अशी बारीक करून घेतली, एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, हिरवं वाटण घेतलं, मिरची पावडर घेतली आणि थोडासा ओवा हातावर असा चोळून घेतला आणि हळद टाकली, थोडंसं धना पावडर पण टाकलं आणि छान न पाणी वापरता असं मस्त पीठ मळून घ्यायचं. आणि हे पीठ आपल्याला ना घट्ट करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडनं थोडंसं पातळ झालं होतं, तर तुम्ही बघू शकताय ते घट्ट होण्यासाठी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं परत आणि असं छान पीठ मळायला परत घेतलं. आणि पीठ बघू शकता असं छान घट्टमूट झालं होतं पीठ. मग नंतर हातावर थोडंसं तेल घेतलं, तेलाने पण छान असं परत एकदा मळून घेतलं पीठ, तुम्ही बघू शकताय. नंतर आता लाटायला घेणार आहे. जसं भाकरीचा हुंडा हातावर करतात ना त्याप्रमाणे असा हुंडा करून घेतला, पोलपाट घेतलं आणि त्याच्यावर थोडंसं पीठ असं भुरभुरलं आणि जशी चपाती आपण करतो ना त्याप्रमाणे अशी चपाती लाटून घेतली. तुम्ही बघू शकता त्याप्रमाणे असं लाटून घ्यायचं. थोडंसं पीठ असं लागत असेल ना थोडं बेलण्याला पण पीठ लावून घ्यायचं. मला तर गरज पडली नाही, तुम्हाला असं वाटलं ना तर तुम्ही पीठ लावू शकताय. आणि तुम्हाला जरा तरी थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा.
आणि पालकच्या वाफेवरच्या वड्यांची भाजी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. ही माझ्या छोट्याशा गावची छोटीशी रेसिपी आहे आणि ती पण माझ्या आजीच्या पद्धतीने मी पालकच्या वाफेवरच्या वड्यांची भाजी करते आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप चविष्ट झालेली ही भाजी. ह्या पद्धतीने केली ना, न खाणारे पण ह्या भाजीला आवर्जून खातील, आवडीने खातील. एक भाकर खाण्याच्या ऐवजी ना दोन भाकरी नक्कीच खाल्ल्या जातील. आणि एकीकडे छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. उकळी आली ना मग नंतर एक एक अशा वड्या सोडत जायच्या. त्या वड्या सोडल्या ना छान अशी उकळी येऊ द्यायची परत एकदा. आणि वड्या शिजल्यात का नाही मधून चेक करायचं. शिजली होती म्हणून मी काय केलं, वरनं थोडी कोथिंबीर टाकली आणि परत एकदा अशी छान उकळी येऊ दिली. आणि ह्या पालकच्या वड्यांची भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या या छोट्याशा गावची ही छोटीशी रेसिपी आहे, ती पण माझ्या आजीच्या पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.